नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपला ऊस तोडीचा हंगाम चालू आहे. तर ऊस तोडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बनतो की पाचट व्यवस्थापन. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी अजूनही आपल्याकडे काय करतात की ऊस तुटून गेल्यानंतर पाचट जाळून टाकतात किंवा बरेचसे शेतकरी पाचट कुट्टी करून त्याचं व्यवस्थापन योग्य रीतीने करतात. पण जे शेतकरी पाचट पेटून देतात, आता इथं बघू शकता तुम्ही, इथं पाचट पेटून दिलेलं आहे. तर असं बरेचसे शेतकरी पाचट पेटून देतात. यामुळे दोन गोष्टी होतात मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रानाची हानी होती आणि जे जीवाणू असतात ते मरून जातात आणि त्यामुळे आपल्या उत्पन्नात घट होती. तसेच जाळल्यामुळे जो वायू प्रदूषणही होते. तर त्या समस्येवर तोडगा म्हणून आज आपण एक पाचट व्यवस्थापनासाठी नवीन टेक्निक बघणार आहोत की ज्याद्वारे तुम्हाला पाचट तर व्यवस्थापन होणार आहे, शिवाय तुम्हाला त्यातून पैसे मिळणार आहे. तर काय आहे या व्हिडिओबद्दल आता आपण सविस्तर माहिती घेऊ. तर मित्रांनो, तर ही सर्व प्रोसेस कशी चालते यावर आपण तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत, म्हणजे तिची पूर्ण प्रोसेस कशी चालती त्याबद्दल. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण पाचट पेटवून देतो त्यावेळेस तर आपलं नुकसान तर होतं, शेतीचंही होतं आणि प्रदूषणही होतं. तर ह्या गोष्टीमुळे काय होणार आहे, तर तुमच्या पाचटाचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. कारण का, तर तिकडे बघू शकता तुम्ही, तुमच्या पाचटापासून ब्लॉक तयार केले जाते आणि त्या ब्लॉकचा उपयोग कोळसा निर्मितीसाठी किंवा वीज निर्मितीसाठी केला जातो. त्यामुळे ते तुम्हाला पैसे पे करतात. पैसे किती पे करतात, तर त्यांचा एकरवर भाव असतो. तर साधारणतः 500 ते 700 रुपये एकरनी ते तुम्हाला पैसे देतात. म्हणजे तुम्हाला डबल बेनिफिट होतो की जे तुम्ही पाचट जाळणार आहे आणि तुमचे जीवाणू जे हे होणार आहे आणि जमिनीची ऱ्हासही होणार नाही तुमच्या जमिनीचा आणि वायू प्रदूषणही होणार नाही. प्लस तुम्हाला एकरी 500 ते 700 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, यामुळे तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि सर्व गोष्टी आपल्यासाठी चांगल्या होणार आहे. तर मित्रांनो, पाचट जाळण्यामुळे काय काय तोटे होतात, तर सगळ्यात पहिले ते आपले जमिनीतले जीवाणू मरून जातात, तसेच वायू प्रदूषणही होते. तसेच त्याचप्रमाणे जर तुम्ही पाचट जाळले तर काय होते, तर आपल्या ऊसावरती बुरशीचे प्रमाण फार वाढते आणि त्यामुळे आपल्या उत्पादनात घट येते. तर हे सर्व टाळण्यासाठी तर आपण ही पूर्ण प्रोसेस करणार आहोत, यातून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर ती सगळी माहिती आपण आता तुम्हाला देणार आहोत. तर यासाठी दोन प्रोसेस आहे. तर पहिली प्रोसेस म्हणजे काय, तर इथं जे मशीन दिसतं आहे तुम्हाला त्याचं नाव आहे रेकर. तर हे रेकर काय करतं मित्रांनो, तर पाचट हे जे पांगलेलं पाचट असतं आपल्या वावरात, तर ते गोळा करून एका लाईनमध्ये करण्याचं काम करतं. तर आता ते प्रत्यक्ष कसं काम करतं हे आपण बघूया. तर सगळ्यात आधी काय होणार आहे मित्रांनो, आधी हे रेकरच्या सहाय्याने आपण पाचट एका ठिकाणी गोळा करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यानंतर ते ब्लॉक मशीनने त्याचे ब्लॉक बनवणार आहोत. आता ही सर्व प्रोसेस आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हे रेकरच्या सहाय्याने तुम्ही बघू शकता पाचट एका लाईनमध्ये केलं जात आहे आणि त्यानंतर या ते ब्लॉक मशीनद्वारे आपण याचे ब्लॉक बनवणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण पूर्ण प्रोसेस कशी डायरेक्ट होती ते बघणार आहोत. तर आता इथं आपण याला PTOच्या सहाय्याने रोटरी मोशन दिलेलं आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, तर रोटरी मोशनमुळे हा जो आपला रोलर आहे येलो कलरमधला तो फिरत आहे. त्यावर आपण दात्र्या बसवलेल्या आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे ते दात्र्या सहाय्याने ते पाचट आतमध्ये ओढण्याचं काम करतं. आणि त्यानंतर तिथं आतमध्ये पिस्टन सिलेंडर टाईप अरेंजमेंट केलेली आहे. तर त्यामुळे तिथे काय होणार आहे, तर पिस्टनच्या साहाय्याने पाचट आपले प्रेस केले जाणार आहे आणि प्रेस केल्यानंतर असे चौकोनी शेपमध्ये ते कट होऊन आपले जे ब्लॉक्स आहेत तर ते ब्लॉक्स आपल्याला रेडीमध्ये भेटणार आहे. तर हे साधारणतः 2 बाय 3.5च्या साईजमध्ये हे रोलर कट होत असतात. आणि या मशीनचा फायदा असा होणार आहे मित्रांनो की जे शेतकरी पाचट म्हणजे कुट्टी केल्यानंतर जास्त पाचट राहिल्यामुळे ते जाळून टाकतात, तर याच्या साहाय्याने खाली जे शिल्लक नंतर पाचट राहणार आहे त्याची कुट्टी आपल्याला करता येणार आहे. तर अशा प्रकारे दोन फायदे. आता इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोरीच्या साहाय्याने ते पूर्णपणे फिट केलेले आहे आणि आपल्याला योग्य रीतीने आपले ब्लॉक्स भेटलेले आहे.